औरंगाबाद शहरामध्ये महाराष्ट्राचं जे कॅडर आयोजित केलं गेलेलं आहे बहुजन समाज पक्षाच्या वतीने, त्या संदर्भात प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये इथे एक कॅडर कॅम्पचं जे आयोजन झालेलं आहे, तर नागपूरमधून आमच्यासोबत नागपूरचे प्रभारी श्री बोरकर साहेब, राजकुमारजी बोरकर, उपाध्यक्ष उमेशजी मेश्राम साहेब आणि नागपूरचे जिल्हाध्यक्ष श्री योगीराजजी लांजेवार साहेब, त्याच्यासोबतच मी मंगेश ठाकरे, महासचिव महाराष्ट्र, आणि माझ्या अ, डा- डाव्या बाजूला अ, वार्ड मेंबर, नागपूरचे वार्ड मेंबर श्री इब्राहिमभाई अन्सारीजी, त्यासोबत त- तपेश पाटील साहेब, जे आमचे जुने सहकारी आहेत, ते इथे कॅडर कॅम्पच्या अनुषंगाने इथे उपस्थित झालेले आहे. हा कॅडर कॅम्प अ, प्रबोधनात्मक असो, बहिणजीच्या आदेशान्वये घेण्यात येत अस- आहे. हा डिव्हिजन लेवल सोबतच संपूर्ण महाराष्ट्र पद अ, करताना समोरची प्रोसेस माननीय प्रदेशाध्यक्ष श्री सुनीलजी डोंगरे साहेब हे करीत आहेत. यांच्या समवेत आमच्या समेत मुकुंदरावजी सोनवणे, जे इथले प्रभारी आहेत, ते सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत.
ॲडव्होकेट बहुजन म्हणजे ॲडव्होकेट साहेबराव शिरसाट हिंगोलीवरून आलेला आहे. मी बहुजन समाज पार्टीचा राज्याचा सचिव या पदावर कार्यरत आहे आणि आज अ, माननीय प्रदेश अध्यक्ष माननीय सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये बहुजन समाज पार्टीचं जवळपास आमचं विभागीय हे अ, स- प्रशिक्षण शिबिर होतं, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी. निश्चितच या शिबिरामध्ये झालेल्या मार्गदर्शनामध्ये कार्यकर्त्यांचं बळ वाढलेलं आहे. त्यांच्या काही शंका आणि कुशंका ज्या होत्या, या एक दिवसीय शिबिराच्या सखोल मार्गदर्शनाने आम्हाला बऱ्याचशे प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. कार्य कार्यकर्त्यांची ऊर्जा वाढली आहे आणि ही वाढलेली ऊर्जा निश्चित आम्ही गाव लेवलपर्यंत, आमच्या कार्यकर्त्यापर्यंत आणि बहुजन समाजाच्या सर्व स्तरापर्यंत ही विचारधारा पेरून बहुजन समाज पार्टी एक राज्यातील नवी शक्ती म्हणून बनवण्यास मदत होईल.